भारत जोडो यात्रेदरम्यान rahulgandhi यांना आपल्या पिगी बँकमधील रक्कम देणाऱ्या मुलाच्या आई-वडिलांनी आत्महत्या केली आहे. ed अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून परमार दाम्पत्यानं आत्महत्या केल्याचा काँग्रेसकडून आरोप केला जातोय. मध्य प्रदेशच्या सिहोरमध्ये सुसाईड नोट लिहून परमार दाम्पत्यानं आत्महत्या केली आहे. पाच डिसेंबरला परमार कुटुंबाच्या मालमत्तांवर ईडीनं छापा टाकला होता आणि या छाप्यावेळी ed अधिकाऱ्यानं परमार दाम्पत्याला धमकावल्याचा काँग्रेसचा आरोप आहे. इतकी कलमं लावेन की rahulgandhi सुद्धा वाचवू शकणार नाहीत अशी धमकी ed अधिकाऱ्यांना दिल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे. ed अधिकाऱ्याच्या धमक्यांमुळेच परमार दाम्पत्यानं आत्महत्या केल्याचा आरोप काँग्रेसकडून केला जातोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, दाम्पत्यानं ही आत्महत्या केल्यानंतर सुसाईड नोटमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे समजू शकलंय का आणि काँग्रेसकडून कशा पद्धतीने आता प्रकरण पुढे हाताळलं जाऊ शकतं?
नक्कीच रिद्धी, हे प्रकरण पाहायचं झालं तर मध्य प्रदेशातील सिहोर जिल्ह्यातील हे संपूर्ण प्रकरण आहे. ज्या rahulgandhi यांची भारत जोडो यात्रा होती त्यावेळी सिहोर कुटुंबियाच्या दाम्पत्याच्या मुलाने rahulgandhi यांना पिगी बँकेतील पैसे आहेत ते साठवून दिलेले होते आणि याच संदर्भात हाच राग ठेवून ही कारवाई करत असल्याचा आरोप आहे तो या ठिकाणी परमार कुटुंबियांनी केलेला आहे.
हम्म.
एकंदरीत प्रकरण पाहता ईडीने जी कारवाई केलेली आहे ती सहा कोटी बँकेच्या घोटाळा प्रकरणी परमार कुटुंबियांवरती ही कारवाई केलेली होती. पाच डिसेंबर रोजी त्यांच्या अन्य मालमत्तेवरती देखील त्यांनी टाच आणलेली आहे, ती मालमत्ता देखील जप्त केलेली आहे आणि बँकेतील साडेतीन लाख रुपये देखील या ठिकाणी गोठवण्यात आलेले आहेत. ज्यावेळी परमार कुटुंबियांनी आत्महत्या केली त्यावेळी त्यांच्यासमोर सुसाईड नोट देखील सापडली, परंतु सुसाईड नोटमधील मजकूर अजूनपर्यंत पोलिसांनी पुढे आणलेला नाहीये.
हम्म.
या सुसाईड नोटमध्ये नक्की काय म्हटलेलं आहे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु यामध्ये परमार कुटुंबियांनी आरोप केलेला आहे तो म्हणजे एकूणच ईडीने केलेल्या कारवाईबद्दल गेल्या अनेक दिवस ईडीने जी कारवाई करत आहेत आणि त्यासोबतच जी चौकशी सुरू आहे त्याला कंटाळूनच आणि त्याला त्रा त्या त्रासातूनच ही आत्महत्या केला असल्याचं परमार कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही संपूर्णपणे काँग्रेसच्या वतीने तिकडचे जिल्हा प्रमुख असतील, तिकडचे तालुका प्रमुख असतील, त्यांनी देखील ही संपूर्णपणे कारवाईच्या वर विरोधात जो आवाज आहे तो उठवलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कारवाईमधून सर्वसामान्यांचा जीव आहे तो जातोय असा देखील आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पाहायचं झालं तर आता काँग्रेसचं पुढचं पाऊल काय असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु ईडीने करत असलेल्या कारवाईमधूनच ही आत्महत्या केला असल्याचं परमार कुटुंबियाचं या ठिकाणी म्हणणं आहे.
जी निखिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.